गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना. काय कविता? काय नाही आली मित्रांनो माझ्या इकडं मैत्रिणींना. परत पुढल्या वर्षी कवा येते कवा नाही, लेकराची गाडी घ्यायला म्हणलं यावं. लय उन्हाला बसलायस ना?
हाय. गार लागतंय ना आता, थंडी आहे.
काय ह्याला हाणलं का काय? तो
बरं नाही दोन दिवस
मारलं काय तिला?
थोडं.
का ग हाणत असते त्याला तू?
हम्म.
आणावं लाग ते शिवाय काम करत नाही
सायकल सायकल घेऊन आला हे दाखव ह्याची करामत. सायकल सायकल आणली आज.
काम करत नाही, काम करत नाही म्हणून हाणती वय.
हम्म.
दुसरी.
मग गुरांचं शेणी काढायचं की.
काढतो की.
शेणच नाही काढायचं आमच्यातून. काय शेण कुठं काढतोय आम्ही?
वाटलं नव्हतं तू असली भाऊजाई निघशील म्हणून.
अहो थांबा, डोक्या कपाळाला काय नाही माझ्या.
आणि माणसाला माहिती की मी सकाळ सकाळ आली आहे हो का.
हा काय माहिती.
मी ही काय म्हणते, मी लय लवकर उठते. मला सांगा कुणी आंघोळ केल्यासारखी वाटते आत्ताच?
हा तुम्ही केली का आंघोळ?
मग ए बघ हो माझं डोकं बघा हो का, धुतलेलंच.
मी आताच आली आंघोळ करून.
गावातनं ना यावं लागतं गाव ओलडून.
मग काय,
मग आता गावातली माणसं हिडिओ बघते आणि म्हणते मग असं कशाला तोंड बांधून आलं असं यायचं.
हा बरोबर आहे.
काय नाही मैत्रिणीनं, कविताचा मसाला संपलाय, पुढल्या वर्षी कवा येते कवा नाही, मग तिला घेऊन आली मी.
हो मला माहिती तुमचं तूप संपलंय म्हणून तुम्हाला तूप द्यायचे आता.
खरंच आणलाय. <laughs> लाडू करायच्यात अजून तुपच नाही, काय करू?
हा
अरे अहो हिला सांगा ना मला जरा रेट लाव ना म्हणा व्यवस्थित. आव मी दररोज एक किलो नेते हिच्याकडून.
हम्म. बरोबर आहे.
मग देशील का नीट नीट का आता?
देईन की.
तर मैत्रिणींना हो का तुपाचं बांधकाम चाललंय बघा, किती मोठं चाललंय आमच्या रविभाऊचं त्यांचं.
चला
आणि काय काय वाटतं हे दूध कुठनं आणते ते, थांबा दाखवते तुम्हाला कुठनं आणते. बघा इकडं असं गायांना ना तसली हिंदी गाणी लावली का मराठी लावल्यात आज.
सगळी या प्रकारची गाणी.
तर ही अशा गाय आहेत, इकडं बी आहेत आणि पलीकडे बी आहेत. आता सध्या त्यांचा नाश्ता चाललाय. तुम्हाला नाही, हा गायांचा नाश्ता चाललाय. आमचं कप तिकडं काहीतरी गायांचं झाडून काढतंय. कपीचा कल्पनाचं ना आमच्या कविताचं वाटून असतं. संध्याकाळचं कविताकडं असतं, सकाळचं कल्पनाकडं असतं. अं, सकाळचं कविताकडं पोरांचं डबं हे असल्यामुळं स्वयंपाक हे असतो, संध्याकाळचं कल्पनाकडं असतो. आणि आमचा रविभाऊ तिकडे गेलाय. खरेवाला बी आलंय बघा. हे एवढं काम झालंय, सगळी कामं करते ती. तो का माऊली मावल्या करतोय, शुभम करतोय. काय मग लय लांब लांब पर्यंत तुमची ओळख आहे राव. तुम्ही इकडे बी येता होय, आमच्या घरी बी येतात, पण आम्ही काय घेत नाही, आमची पोरं काय खात नाहीत.
काय करायचं यावं लागतं.
आक दुकान घेऊन हिंडतात बघा तुम्ही.
मला पाहिजे
काय पाहिजे तुम्हाला?
केक.
मावशी कुठे गेली र? कविता मावशी का?
ऊस तोडा गेली वय गुरांना का? आणि दादा दादा लग्नाला गेलं वय. कस काय चाललंय काम बघितलं का? तुपाचा लय मोठा प्लॅन्ट उभा करायचा आहे माझ्या रविभाऊचा ह्यांचा. इकडून काय चालू केलंय दाखवते तुम्हाला. आली सकाळ सकाळचं तर चला दाखवा म्हणलं. आमच्या रविभाऊचं ह्यांचं लय मोठं बांधकाम आहे, दीड हजार स्क्वेअर फूटचं आहे. आमचं आपलं बारकच आहे. इथला पोल पोल कुठे गेला ताराचा? अरे रविभाऊ इथला पोल काढला काय तुम्ही? पोल काढला वय? आणि कुठ कुठनं टाकला मग? होय र अरे पोल कुठनं टाकला मग? वाय तार इथली. अगो बाय बाय बाय. हो का, हे पोल इकडं होता ते आमच्या रविभाऊनी काढून इकडं टाकला. इकडं अजून पाठीमागं काहीतरी केलंय, काय केलंय काय माहिती. पाणी काढायसाठी. आव गा काय आणलं? नको बाळा मला, मी नाही खात, मी नाही खात बापू. हे असंच बांधकाम आहे. चला आता घरात गेल्यावर दावते तुम्हाला. आमच्या मावशीचा आणि ह्यांचा लय मोठा पसारा यावं. आमचा मादऱ्या उठला बघा झोपीतनं. तुम्ही माणसानं खरंच आका एवढ्या सकाळचं आली का ग तू? तर खरंच आली माझ्या भावांना बहिणींना. कवड्या काय करते तू?
काय नाही तूप.
अयो सकाळचंच मी हो का आठ वाजता हे तुला मसाला धर ह्याच्यातला तुला आणि त्या गावातल्या त्या एम I D सीच्या ताईला.
अहो हाय की आमचा मसाला अजून.
कुठं आहे? हो का ही कवड्याला आणलाय मी. हो का हे हे तुला.
लय नालायक आहे.
ही मला.
हा
दिते
अहो मस्त होता मसाला, कशाला आणला?
नव्हता संपला असेल. आणि ही द्यायचं आहे मैत्रिणींनो, मुंबईचे एक ताई साहेब आहेत त्यांना तूप,
तूप ठेवलं.
ही तूप पण ही मसाला आहे ना ते द्यायचं आहे त्यांना, त्याच्यामुळे आली. रवी भाऊ म्हणला जाताना घेऊन जातो. ताई साहेब हो का ह्यातमध्ये लसणाची चटणी आणि दोन मसाल्याची पॅकेट आहेत पावशेर पावशेरची. ही तूप सकाळ सकाळ द्यायला आली साडेआठ, आठ वाजले असते साडेआठ.
एक किलोच्या बॉक्स मध्ये. हा, साडेआठ वाजले.
हा आणि इकडे कशी मुरड पडली बघा.
तिकडे तुपाचा वास
मग काय म्हणते तुपाचा लय भारी वास येतोय हो का. बघा कसं कडवायचं चाललंय.
चढवलंय त्याला किती.
सकाळचं चाललेलं असतं कवड्याचं आमच्या.
हम्म.
हे असं बघा बिगर कडावता होतं का सांगा तुम्ही. हम्म त्याच्यात अजून काय तुळशीची पानं अवघ तूप.
त्या तुळशीची पान.
अयो थांबा, हो का तुळशीची पानं.
ह्याचा तर लय वास येतोय बाया.
मग ही बीर कुठलंही मला आवडतं, पण आता कवा यायचं एवढ्या लांब खायासाठी मी.
तुम्ही खायचा कवा ती आणून?
हे असं बघा कवा घातलंय ग कडाई ही?
हा, सहा वाजता उठल्या उठल्या.
सहा वाजताच.
ए तर मग तुम्हाला नाही आवडत.
इकडं अयो हो का तूप खा, तूप खाल्लं तर येईन रूप.
भाऊला निघाले.
मला न्यायचंय जाताना. बघू शकता आता असं वाटतंय तुपाबरोबर भाकरी खावं होतं.
हम्म.
खायचं चपात्या लय झाल्या ताज्या, मस्त गरम गरम केलं.
हम्म.
खान म्हणाव, फुगा आकाला म्हणाव.
तू पण साखर खा.
कसं तू बया?
आ लय भारी, एक नंबर.
येत येत बी नाही. बाहेर बसा भाऊ, जावा की.
बाहेर बसू आणि मग आम्ही भाजी बी खातो की ग.
हा हा खा की मग भाजी बी खा.
मैत्रिणींनो सकाळ सकाळ ग आज मी जेवणार आहे.
तुला पुन्हा जेवायचं बाहेर तुला बाहेर तुला
मग तो मला आणलं जेवाय, तुझ्या पुर तुझ्या पुरतंच आणलंय तो.
काय इथं बसून जेवायचं खायचं नाही, दोघांचं बी एवढंच.
बघा की हो, मला अर्धी चपाती पुरण का, ह्याने मला अर्धी चपाती दिली आहे.
हम्म.
ही सांडग्याचा तुमच्यातलं सांड.
आणि तुम्हाला म्हणलं का नाही पापडी करताना माझं सगळं कोण भांडायचं, शेव करताना ह्यो रातभर भांडायचो आम्ही दोघ जण.
हम्म. पापडे बनवताय.
कस काय रे <laughs> लय भांडणं असायची.
हम्म. भारी वाटाय बाहेर.
ह्याजून माझं कधीच पटलं नाही. मला कधी वाटलं नव्हतं हे मला आका म्हणून, मनीशिवाय तर बोलत नसायचं लग्न झालं तेव्हा. लय भांडायचं का रे?
हम्म.
पण लका तुला आता मला आका म्हणावं लागतंय का म्हण. लय लय जीव लावतो मला रवी भाऊनी, भाऊ माझा लय जीव लावतो.
आता मोठे झाले.
गोट म्हण संदीप जेवढा लावतेत ना त्याच्यापेक्षा जास्त जीव लाव इजू भाऊचा आणि रवी भाऊचा माझ्यावर.
जेव की.
सख्या बहिणीपेक्षा जास्त मानतात मला. सख्खी बहीणच नाही आणला मी खाया.
हम्म.
आता दिली अर्धी चपाती खाते आता.
हम्म.
आणि ह्या गोष्टीवरती तूप घेऊन जाती. तू जातो ना एम I D C त्या ताईंना द्यायचंय साडे दहाच्या आधी घर.
हम्म. हम्म.
बाय सगळ्यांना.
हम्म.
असं सरळ बस ना.
कोणच्या सायकली बसून आला ह्या वय?
हम्म. बरोबर सायकल आणली या.
त्याच्यावर बसून आलाय का?
हम्म.
केवढी तिची
चारशे रुपये सायकल घेतच ना.
टायर कशाने गेला त्याला?
काय ते ह्याला टाकलाय रिमोट कराय.
तुपावर भाकरी खायची चालल्यात मैत्रिणी. हो का असं तूप घ्यायचं आणि हे असं खायचं म्हणजे तब्येत कमी होती.
बर, तब्येत कमी होती.
हम्म वाळतो माणूस.
जाऊ दे, आल्या तर आज सकाळ सकाळ म्हणून त्यांना जेवाय घातले. रोज तर पळापळी असती.
आणि बघा ते लगेच व्हिडिओ काढायला लागले माझा,
जाऊ दे, काय होतंय काय आता
लगेच दाखवायला लागले सगळ्यांना मी कशी खाते ह्यांच्यात.
ह्यांच्यात काय लोकांच्यात खाताय?
हा
हा
ते म्हणतात मग आता तुझाच मोबाईल आहे की माझ्याच मोबाईल मध्ये, पण ते पण खवळलं ना मला नाही टाकल्यावर.
हा हम्म नाही तसं नाही काय खवळत बिवळत.
अहो ह्यांच्या तुपाबरोबर खाते ती भाकरी.
तुमच्या आशीर्वादाने लय चांगलं आहे.
अयो <laughs>
<laughs> मग काय
आशीर्वाद
नाही काय आशीर्वाद मग काय दो आता काय खोटं काय आहे सांगा बरं.
नाही होय आशीर्वाद माझा.
कुणाचा? हा जाऊ.
काल दादा म्हणत होतं मनीषाकडे जावं जायचंय पण लय उशीर होईल मला आता.
होय
दादा आलत ना काल, दादा आल्या तर दादांनाच काम लावलंय पाणी मारायचं. <laughs> देवची तारांबळ झाली.
नवीन नवीन होय नवीन नवीन माणसं म्हणायची मनीषाने तुला याड लावलं, तुला म्हणायचं का नाही?
हा सगळी
आणि आता काय म्हणतात,
आता काय म्हणतात,
आता म्हणतात मनीषाने चांगलं केलं.
चांगलं केलं.
आणि नवीन नवीन हे तर काय म्हणायचं माहितीये का, तिच्या नादाने तुला इडी झाली ना.
इथं येत बी नव्हतं व्हिडिओ मध्ये.
आता बघा की किती मोठं बांधकाम चालू केलं त्याने.
हा
मग आता काय वाईट झालं का तुझं?
हा नाही बाय, तुमच्या आशीर्वादाने लय भारी झाली.
हा नाही बाया, माझं काय ग असतं तवा, सगळं आपल्या गौतम दादाची कृपा, रवी शिंदे दादांची कृपा.
हो बराबर. त्यांना किती वेळा बोलावती या म्हणती इकडं तर येई नाहीत.
त्याला एक दिवशी आपण बोलू, मी पोशाख करते तू पोशाख कर, आपण लय मोठं एक लय निवांत बोलू त्याला.
बर बर निवांत बोल.
वर्ष श्राद्ध झालं का नाही?
हा नाही खरं.
बाय सगळ्यांना.
Bye bye. कुठलंही पॅकिंग
कुठून ते मला घरी घरीच द्यायचंय म्हणजे झालं मैत्रिणींना जेवण वगैरे.
घरीच न्यायचंय तुम्हाला.
आणि इकडं कावड्याने आमच्या तूप दिलंय मला, नको म्हणलं तरी ऐका ना.
उलट झालं.
हो का, कविताचा नंबर सांगते तुम्हाला, सत्तर वीस अठरा सेहेचाळीस एकवीस. आता थोडंसं राहिलं होतं आज, आता उद्याच्याला न्यायला यावं लागलं असतं, पण आज मुंबईच्या ताईसाहेबांना मसाला द्यायला आली म्हणून ह्यांना पण आणला होता. ह्यांनी डायरेक्ट मला तुपाची भरणीच दिली. असं लागतं, पेरलं तर उगावतं मैत्रिणींना. आपण दुसऱ्याला मदत केली ना, देव आपल्या झोळीत इतकं टाकतो इतकं टाकतो ना, तुपाची भरणी टाकतो, <laughs> तुपाची भरणी टाकतो देव आपल्या झोळीत. किती बी खा, देव कमी करत नाही.
अहो पण माणसं काय म्हणते ह्या आठवड्यात नाही एकदा दोनदा हायच एकामेकीच्या घरी.
मग आता आम्ही जावा जावा आम्ही, आमचं कसं आहे माहितीये का, आम्ही कुठल्या जावा आजपर्यंत भांडलो नाही, भांडत बी नाही. आम्ही सगळेच एकीमेकीला जीव लावतो. आणि माझा तर नियम असा आहे, जिथं मला जीव लावते नाही ना माणसं, तिथं आहे ना मी कधीच कधीच इसरत नाही त्यांना, कधीच मिली तरी इसरत नाही. होय कावड्या, आपल्या दोघीची कधी भांडणं झाली का?
हा बरोबर आहे. ए बाय कवाच नाही.
कुठल्या जावांची नाही, उषाबाई नाही, संगीताबाई नाही, तिकडं स्वातीताई नाही, ही नाही, कप नाही, कुणीच नाही.
कशाला भांडायचे बाय, भांडण काय करायचं.
हम्म म्हणजे हे सगळे चुलत जावा आहेत, सख्या जावांची तर होतच नाही. तर पलूची, अनिताबाईची, ह्यांची ह्यांची बी होत नाही, तर कशाला भांडायचं कुणा संग? आपण काय त्यांचा बांध रेटायचा आहे काय?
हम्म <laughs> बांधऱ्याटायला यायला
आमचं बांध लय लांब लांब आहे, लय लांब लांब टाकलं यावं.
त्यात ती आता आमच्या पाहुण्याच्या इथं, त्यामुळं काय.
पाहुणं म्हणजे माझ्या आईच्या सख्या मावस भावाची पोरगी ही.
माझी वहिनी वहिनी ननंदन सगळी.
हा, आईच्या सख्या मावस भावाची पोरगी आई म्हणजे आईची मावशी ना, तिची नातं ही.
हा
आणि सुनंदा मावशी ना, ती आईच्या सख्खी मावस भाऊ नाही, हिला सख्या आत्याच्या पोराला दिलं या.
हम्म ना ते ना
असं आमचं नातं एकंदरीत लय नात्यात नातं आहे. म्हणजे सुनंदा मावशी बी माझीच आहे आणि ही बी माझीच आहे, आणि रविभाऊ निजभाऊ सगळीच माझीच, कप माझंच आहे. त्यामुळे ते कशाला भांडतं ते तवा.
काय भांडून करायचंय सांगा.
आणि आम्ही भांडत बी नाही, काहीच नाही.
भांड
कुणा संग भांडता? रविभाऊनी माझ्या निसता मला म्हणलं आका मला रान पाहिजे तिथलं, तर लगेच दिलं का नाही ग?
होय अहो.
लगेच माझ्या रविभाऊला दिलं, एका शब्दावर त्याला नावा करून दिलं.
एका शब्दावर
म्हणलं की तुझ्यापेक्षा काय लय अप्रूप येतावा. आणि त्याने बी मला मग लगेच अर्धा एकर जास्त दिलं.
बघा.
काय ते तरी काय कमी करतो काय? <laughs>
अर्धा एकर काय दिलं की जाऊ दे काय.
दिलं की, कारण का इथली काळी वावर आहेत आणि तिकडलं माळाचं होतं, त्याच्यामुळं मग त्याने मला म्हणजे तिकडं जो थोडंसं माळा असल्यामुळं, नाही ते माणसानं मग तू लगेच घेतलं, तसं काही नाही, तिकडं माळच होतं. आहे का नाही काळ्या? हो कविताने तूप दिलं.
हं भांडू नको तिला बरं करा मी गेल्यावर, नाही तर तिला परत भांडत बसशील.
येतो की.
तसं नाही आहो हे भांडकुदळा, पण ह्याचं काय खरं आहे तवा. धर ही गिड्डीवर नाही भांडत मैत्रिणींना, तुम्ही म्हणता नाही तर खरंच भांडतात का काय?
हम्म.
ती कशी भांडते ना तवा.
चाळीस गावात गाड्या.
चाळीस तर घावलं. असू द्या, बाय सगळ्यांना.
त्याला
खात नाही काय नाही, कसं नखरं करते?
मी खिचडी खाणार आहे. ए मी खिचडी खाणार आहे.
मी पण भिजाय घातली हा?
नाही घातली, घालायची. दही आहे तर मग मला खिचडी आणि भात खायचं. सॉरी, खिचडी आणि दही खायचंय.
काढ व्हिडिओ काढ की.
मग काय करती?
तो खात नाही कशाला मग उठ जा बाहेर.
हा काढ.
मग काय करती?
हं?
हम्म.
काय पाणी वय पाणी
काय व्हिडिओ काढते होय तो.
काय कर?
अहो इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकायचा होता मला.
त्याला पाणी दे थोडस,
तुम्ही म्हणता नका
बरं असू दे की, तिथल्या माणसांना काय आवडायचं नाही व्हिडिओ बघाय?
पाणी दे थोडस ग्लास जातो
तिथल्यांना काय आवडायचं नाही का नाही हो?
आवडन आवडन.
तो गण देते.
ही आमचं चाललंय तो बघा एवढं झालं आता. ते शेंगदाणे येतं, ते शेंगदाणे.
काजू कुठे येतं?
हे काय आहे? काजूचा काय पप्पा आहे काय?
काजू आहे, बदाम आहे,
रंगावल्यात काय झाला?
रंगावर नाही तुपात तळले आहे हो. हे दिसतंय का
आता तुम्हाला सांगते, हे जे विचित्र विचित्र दिसतंय ना
मला? सांगते का त्याला?
ते डिंक आहे.
ते डिंकान मला वाटलं शाबूस काय काय वाजतं नायलॉन चिवडा आहे ना तोय. त्यांना त्या दिवशी नानीने ठेवलं होतं,
आवा शेंगदाण्याच्या लाडूची आणि डिंका ह्या डिंकाच्या लाडूची शेंगदाण्याच्या लाडूची संगच ऑर्डर पडते.
मी डायरेक्टच खायला सुरुवात केली.
काय झालं दोघांचं मिळतं जुळतं झालंय मला माहित नाही. नाही एक दिवस तरी असं झालंय की ते संगच येते ऑर्डर.
दोन्ही एक जागी येते. डिंक लाडू दे आणि ए पाणी नको वेदू, एकच गोटी.
पाणी सांडण बाळा,
ए एकच गोटी हिला राहिला नको आम्हाला.
संगच ऑर्डर येते त्या डिंकाच्या. नाणी मग म्हणावं लागतं, नाणी दोन किलो शेंगदाण्याचे लाडू येतं, दोन किलो डिंकाचे लाडू येतं असं म्हणावं लागतं.
आणि मग दोन्ही करायचे एकदम, म्हणजे मग परत
मग नानी शेंगदाण्याचे लाडू करते आणि मम्मी तवा तळत बसते.
डिंक
झालं आता हे काजू बदाम हे सगळं बारीक करायचं.
हे काय आहे?
आम्हाला मसाला ही खारी खारी आणि खोबरं.
खोरे खोबरं
आता मसाला आम्हाला ही एकदम किती मिश्रण बारीक केले बघ, किती नाजूक आहे बघ.
त्याशिवाय मऊ लागतच नाही.
मऊ लागत नाही त्याशिवाय, म्हणून ती मग बारीक करायचं. डिंक बारीक करायचा, काजू बदाम पिस्ता अजून फ्रीजमध्ये ठेवलाय तो घ्यायचा. अजून खसखस भाजायची, तीळ भाजायचे, ते तीळ आण.
खरं ह्या डब्यात हे नव्हतं की गं खरं पिस्ता नव्हते, बारकं नव्हतं तसलं ते.
हं? नाही मी टाकलं होतं मिक्सरमध्ये बारीक करून. बाळा हे आण, अं, वरचं तीळ आण थोडंसं गणा
किती?
तीळ आणि खसखस आहे की इथं.
एवढं एवढं लागतं तर. खसखस भाजली आहे, भाजून
तीळ इथं.
खसखस भाजून घेतली, तीळ भाजून घेतले. ह्यातमध्ये काजू बदाम ही सगळं आता बारीक करून मिश्रण डिंक वगैरे सगळं एकत्र टाकलं. तिकडं तुपाची भरणी तुम्हाला दिसते का संपलेली, म्हणजे तूप किती वापरलंय लक्षात घ्या. आणि आता हे दोन्ही मिश्रण बारीक करते आणि मग विलायची बारीक करते.
सामान सगळं भरपूर असलं की एकदम छान लागतंय. पणा करायचं दीदी तुला एक नंबर आहेस. हो का, ह्यात इलायची ती बारीक केली.
मम्मी खिचडी थोडीच आहे, एवढी मला लागत नाही एवढी.
किती या दाखव, किती या दाव ना, किती ती.
त्यात थोडा बटाटा घालायचा,
आता ती थोडी झाली होय खिचडी. बटाटा ही टाकी त्यात,
थोडस बटाटा टाकायचा, मग छान लागतं.
चमच्याला खर्च
खसखस ते सगळं झालं. आता फक्त पिस्ता बारीक करते.
मला वाटलं सुटी
फ्रीज मधला पिस्ता घे. ए परे घे, हाय वर विलायचीचा वास येतोय ना आणि मस्त येतोय ना.
किती वर्ष
दे चल वर आहे पिस्ता. ती मटकी घे परताय देदा, परत आहे का टाक तव्यात टाका येईल. दे चल.
तोंड तोंड तोंड.
लागणार नाही बाई त्याला.
अयो कसलं करते मम्मी ते. अगं इथं पडदा बसून घे बरं, शूटिंगला त्रास होतो.
हा
आता बावड्या म्हटलं तर खाली नाही, मग आता कशाने जातात काय माहिती.
ए मम्मी आता दिसायला लागली तू. तू पडदा बसून घे किचन मध्ये पण,
पडतंय होय, इकडून दरवाजा इकडून दरवाजा, त्याला जायला येई नाही बाहेर.
अजून कुठं बसवायचं?
नाही तर चल हॉलमध्ये घेऊन.
अजून कुठं बसवायचं?
आ, कसं
आता चपाती जिरा नाही,
अरे रविवार होता म्हणून मला सुट्टी असते ना.
तो पण चपाती खाल्ली. वाढलोय काय ग पिल्ल्याला भासत ग.
तू पण चपाती खाल्ली कविताच्या घरी देव का असं
होय हो, त्यामुळे डुलक्या येतात वय.
माझा डोल झोपत उठत बस. हे याचा एक लाडू यायना दाव ही लई त्रास देते खारी.
वाढलोय
काय काय ताई साहेब म्हणले आका ते तसंच आम्ही घरी गेल्यावर बांधतो,
कसं द्यायचं वजन?
ही करून द्या म्हणल्या.
वजन.
उज्ज्वला ताई साहेबांनी तर मला म्हणल्या आका तसंच दे आम्ही बांधतो घरी.
बालोय.
उज्ज्वला ताई साहेब घाडगे तुमची ऑर्डर, राजश्री ताई साहेब डॉक्टर आहे ते त्यांची ऑर्डर, जगताप ताई साहेबांची टाकली आहे पी एस I Jagtap ताई साहेब, शुभम दादा.
आता असा बुकटा करते म्हणजे उद्या किलोच नाही दोन किलोची यायची नाहीत होय.
अव असं दोन तीन किलोचं लाडू केलं का नाही की अशी दोन तीन किलोची ऑर्डर येते दररोज.
बघ वागलोय, नको हात लाव नको हात लाव तिथं हात.
मैत्रिणींना रोज तीन दोन तीन दोन तीन किलोची ऑर्डर आहे रोज. आता हे सुकला, आता ह्याला तुपात टाकावं लागेल.
ते किती वाढवलं त्यांनी टीव्हीचा आवाज बघ ना जरा.
तूप टाकल्याशिवाय.
त्याला गरम गरम शिजवा लागतंय लगेच.
चल मला गावात जायचं गुळ आणायला. Bye bye.
Bye bye, गुळ घेऊन यायचं.
गणेश, तुला मी ना ती पडदा सोडून धुया लावेन, तुला सांगते या. दिवसभर बस धुत काय तर. हो का मैत्रिणींनो, आम्ही लाडू केले. तुम्ही म्हणता ना का तुका वैतागते, निसता ढिंगाणा घालतो अहो. आता फक्त तिकडे शेंगदाण्याचे राहिलेत करायचे. ते दिदी गेली गुळा नाही, गुळच संपला. दिसतात का शेंगदाणे बारीक करून ठेवलेत इथं. आणि हे झालं.